hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता वाजले दुपारचे बारा आणि आता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आणि सकाळचे म घरातले सगळे कामं आवरून झाले, फ्रेश पण झाले, जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात केली. अद्विकचं पण जेवण करून झालं आणि तो झोपलेला आहे पाळण्यामध्ये, तर हळू आवाजात बोलत आहे. आणि आजचं वातावरण तर पावसाचंच आहे. दोन तीन दिवस झाले सारखाच पाऊस चालू आहे. परत पावसाला सुरुवात झाली, पण आता पावसाची काही गरज नाही आहे, पण तरी पाऊस येत आहे. आणि नुकसान तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही आता न्यूज वगैरे बघत असणार, तर नुकसान नुकसानीचं तर काही विचारूच नका. गावाकडे शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान होत आहे. आम्ही शेतकरीच आहो, म्हणजे माझे सासू सासरे तिकडे शेतीच करतात, गावाकडे आईवडिलांकडे पण शेती आहे, तर विचारूच नका काय अवस्था आहे शेतकऱ्यांची आता. तर असो, तर लवकर पाऊस गेला पाहिजे एवढीच आता अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही. आणि सगळं व्यवस्थित व्हावं पुन्हा. शिवांशची एक्झाम चालू आहे, तर त्याच्यामुळे ना व्हिडिओ असे शूट करायला वेळ मिळत नाही, त्याच्या अभ्यासाकडे थोडंसं लक्ष द्यावं लागतं. म्हणजे बऱ्याच दिवसापासून असंच चाललेलं आहे, दिवसावरती व्हिडिओ शूट करा आणि त्याच दिवशी मग अपलोड करा, असं चाललं असं चाललेलं आहे माझं. तर तर मग आता जसं जसं होते, जसं जमते तसं मग आता व्हिडिओ शूट करते आणि मग तसेच आपल्या चॅनलवरती टाकते. असं माझा हात दुखत आहे, मोबाईल धरून मी आता एका ठिकाणी बसते आणि बोलते. थोडंसं आजूबाजूच्या मुलांचा आवाज येतील, कारण आज रविवार आहे, तर मुलं आता खेळत आहे इथे बिल्डिंगमध्ये, तर आवाज येतो. इकडे तर तुम्हाला सांगितलंच कन्स्ट्रक्शनचं सामान मिळतं, ते गाड्यांचा खूप जास्त आवाज असतो इकडनं गॅलरीच्या दरवाज्यातून, तर मग त्याचा पण आवाज येईल. पण आता पर्याय नाही आहे, खूप जास्त आवाज येतो इकडं इकडनं आजूबाजूनी. असो, तर काल ना शिवांशची एक्झाम चालू आहे तुम्हाला सांगितलंच, तर शिवांशचे शिवांशचं काल मला प्रोजेक्ट बनवायचं होतं, तर मी मार्केटमध्ये गेले होते, म्हणजे आमच्या जवळ मार्केटमध्ये गेले होते, शॉपमध्ये गेले होते. तर तिथे ना आपल्या एक सबस्क्रायबर मिळाल्या होत्या, तर खूप जास्त बोललो नाही आम्ही, कारण तर त्याही त्यांच्या मुला मुलाच्या प्रोजेक्टसाठी सामान घ्यायला आल्या होत्या आणि मी पण शिवांशच्या स्कूलमध्ये जे काही प्रोजेक्ट सबमिट करायचे त्याचे बनवून द्यायचे आहेत, त्याच्यासाठी सामान घ्यायला गेले होते. तर तर त्यांची भेट झाली अचानकच, <clears throat> त्यांची आणि माझी अचानक भेट झाली, तर जास्त खूप बोललो नाही, पण बोललो तर छान वाटलं. असं कुठेतरी आपले सबस्क्रायबर मिळत आहे, कुठेतरी आपले सबस्क्रायबर मिळत आहे असं मला वाटायला लागलं आणि खूप भारी वाटलं. घरी आल्यावर नंतर खूप छान वाटलं. पण एका गोष्टीचं मला वाईट वाटत होतं की मी खूप मी काही जास्त बोलले नाही बाबा, आणि त्याही माझ्यासोबत एवढ्या काही जास्त बोलल्या नाही, फक्त मला म्हणाल्या की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आणि त्यांची मुलं शिवांशला वगैरे अद्विकला बघतात, तर त्यांना भारी वाटते मुलांना, असं ते म्हणाले. तर मग मला पण छान वाटलं, म्हणजे कुठेतरी एक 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 सबस्क्रायबर आपले भेटत राहतात तर बरं वाटते. याच्या आधीसुद्धा भेटले आणि आताही भेटले, तर चांगलं वाटते आपले सबस्क्रायबर आपल्याला भेटतात बाहेर तर, आणि म्हणतात की बाबा तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो, तर खूप छान वाटते असं. तर ते व्हिडिओ बघत असतील तर ते नक्कीच मला कमेंट करतील, पण त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला नाही तर मग ते काही कमेंट कर करणार नाही.
बऱ्याच दिवसापासून कमेंट येत होत्या की हे जे मी मंगळसूत्र घालते डेलीवालं, तर हे मंगळसूत्र मी कधी घेतलं आणि कितीला घेतलं ते शेअर कर. तर मग मग याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे, पण आता बऱ्याच जणांना माहीत नाही, होऊ शकते तो व्हिडिओ बघितला नसेल किंवा मग नवीन आपले सबस्क्रायबर असतील तर त्यांना माहीत नाही. तर मग ते मला विचारत होते हे जे मंगळसूत्र आहे त्याची डिझाईन आणि हे मी कधी केलं आणि किती कितीला केलं हे सगळं ते विचारत होते. तर डिझाईन तुम्हाला मी दाखवते बघा. आता तर मी हे मंगळसूत्र घातलेलं आहे आणि जे माझं म दुसरं मंगळसूत्र आहे ते मी ठेवून दिलेलं आहे आणि डेली वेअरसाठीच मी हे बनवून घेतलं होतं, एकदम लाईट वेटमध्ये बनवून घेतलं होतं, कारण ते जे आधी बनवलं होतं ते थोडंसं हेवी होतं, मग तेवढं हेवी डेली वेअरसाठी मला काही योग्य वाटत नव्हतं, म्हणून मग मी हे मंगळसूत्र लाईट वेट घेतलं होतं. तर हे जे मंगळसूत्र आहे हे सहा ग्रॅमचं मंगळसूत्र आहे आणि याची डिझाईन तुम्हाला सरळच दिसते, बघू शकता. पूर्ण प्लेन अशी चेन आहे, हे बघू शकता, इकडनं पण चेन आहे, इकडनं पण चेन आहे आणि इथे ना मधात हे बघा सेंटरमध्ये काय आहे, तर दोन्ही बाजूने असे तीन तीन मणी आहे काळे मधात आणि त्यानंतर वाटी आणि मणी आहे. वाटी वाट्या खूप छोट्या आहे पण खूप छान आहे डिझाईन त्याची, त्या खूप छान आहे, खूप मला आवडल्या होत्या म्हणून मग हेच घेतली. म्हणलं एकदम सिम्पलमध्ये आणि मला चेनमध्येच पाहिजे होतं, तर एकदम असं काही डिझाईनमध्ये पाहिजे नव्हतं, म्हणून मग मी हेच मला आवडलं तर मग हेच मी घेऊन घेतलं होतं. तर याच्यामध्ये ब बऱ्याच डिझाईन होत्या, सहा सात ग्रॅमपर्यंत अजून छान छान डिझाईन होत्या, आठ ग्रॅम नऊ ग्रॅम दहा ग्रॅमपर्यंत छान डिझाईन होत्या. चला तर आता हे मी कधी घेतलं आणि कितीला घेतलं हे तुमच्यासोबत शेअर करते. हा फ्रंट कॅमेरा आहे तर याच्यामध्ये उलटं दिसणार तुम्हाला, बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवते आणि सगळी माहिती तुम्हाला तिथं मिळेल, कितीला पडलं ते कळेल. हे आहे ते बिल या मंगळसूत्राचं आणि याच्यासोबत ना मी अजून तीन ग्रॅमचे कानातले केले होते, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केले नाही, तर एखादी दिवशी परत ते शेअर करेन तुमच्यासोबत. मी तीन ग्रॅमचे कानातले केले ते कशी डिझाईन आहे काय आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्ही विचारलं तर मग मी शेअर करते असं. तर याच्यासोबत मी तीन ग्रॅमचे कानातले घेतले होते अजून, तर ते त्याचं पण याच्यातच बिल आहे एकत्र आणि हे सहा ग्रॅमचं मिनी मंगळसूत्र केलं होतं, तर असं दोन दोघांचं मिळून बिल आहे. आता मी तुम्हाला हे बिल ना मी व्हिडिओ शूट करते फ्रंट कॅमेऱ्याने तर हे उलटं दिसणार, आता मी हे बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, म्हणजे हे कधी घेतलं कितीला पडलं हे सगळं तुम्हाला कळेल आणि त्यावेळेसचे भाव काय होते ना हे सुद्धा तुम्हाला कळेल. तिथून पुढे भाव इतके वाढले की आता जे स्वप्न मी बघितलं होतं या वर्षाच्या एंडिंगपर्यंत मी करणार ती गोष्ट, ती करण्यासाठी मला खूप विचार करावा लागत आहे असं. <clears throat> चला तर मग मी हे तुमच्यासोबत ना मिनी मंगळसूत्राचं बिल शेअर करते, कितीला घेतलं ते पण तुम्हाला कळेल.
इथं बघू शकता शॉर्ट मंगळसूत्र पाच पॉईंट एकशे दहा ग्रॅम हे चेन होती फक्त, म्हणजे वाट्या सोडून, वाट्यांचं ग्रॅम वजन सोडून फक्त चेनचं वजन आहे ते. सात हजार नऊशे पासष्ट रेट होता तेव्हा.
आणि ते पडलं होतं मला चौवेचाळीस हजार दोनशे एकोणसाठ रुपयाला, म्हणजे फक्त चेन, आणि त्यावर जी एस टी लागली होती तीन टक्के असं काहीतरी. आणि वाटी हे बघू शकता, हे शॉर्ट मंगळसूत्राची चेन आहे आणि हे वाटी आहेत, एक एक ग्रॅमची वाटी आहे. सात हजार नऊशे पासष्ट रुपये त्यावेळेस भाव होता, म्हणजे आठ हजारच होता समजा. आणि त्यानंतर ते पडलं मला नऊ हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपयाला जी एस टी वगैरे पकडून. हे झालं मंगळसूत्राचा हे दोन्ही मिळून. त्यानंतर मी ना <clears throat> कानातले केले होते, हे बघू शकता, दोन पॉईंट नऊशे दहा मिलीग्रॅम आहे. तेव्हाचा रेट होता सात हजार नऊशे पासष्ट, हा बावीस कॅरेटचा. आणि त्याचे भाव म्हणजे त्याची पूर्ण किंमत झाली होती पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न रुपये, अशी माझ्या त्या कानातल्यांची किंमत झाली होती. मिनी मंगळसूत्र जर पकडलं फक्त तर चौवेचाळीस हजार आणि नऊ हजार त्रेपन्न हजार चारशे रुपयाच्या जवळपास याचे किंमत होते. म्हणजे माझं पूर्ण मंगळसूत्र जे आहे ते त्रेपन्न हजार चारशे रुपयाचं काहीतरी झालं. आणि त्यानंतर कानातले घेतले ते पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न रुपयाचे झाले होते, तेव्हा तीन ग्रॅमचे केले होते ते. असं माझं सगळं मिळून बिल झालं होतं एक्क्याऐंशी हजार तीनशे पन्नास रुपये. मार्च महिन्यात दोन तारखेला मी हे मंगळसूत्र घेतलं होतं.
तर तेव्हा आठ हजाराच्या जवळपास भाव होते आणि तेव्हा मी हे केलं होतं. मला असं वाटत होतं की मला डेली वेअरसाठी मंगळसूत्र पाहिजे, तर मग मी हे करून घेतलं होतं, नाहीतर पैसे ते खर्च होऊन गेले असते ना. आता इतके भाव वाढले की तेव्हा हे करून घेतलं म्हणून झालं तरी, नाहीतर मग आता एवढे भाव वाढले की आता माझ्याकडनं ते झालं पण नसतं. आणि आणि या वर्षाच्या शेवटी मी लॉंग मंगळसूत्र करण्याचा विचार करून ठेवला होता की साडीवरती आपल्याला घालायला लॉंग मंगळसूत्र लागते, तर मग तीन तोळ्याचं मी लॉंग मंगळसूत्र करण्याचा विचार केला होता. पण एवढे भाव वाढले ना आता, आता खूप जास्त पैसे द्यावे लागणार लॉंग मंगळसूत्र बनवायला. तर परत सोन्याचे भाव वगैरे उतरले तर मग तेव्हा बनवू असं चालू आहे. पण बरेच लोकांकडून ऐकलं की सोन्याचे भाव काही उत कमी होणार नाही, ते अजून वाढतील असं असंच ऐकत आहे. आमच्याजवळ जर थोडे पैसे जमा झाले वगैरे ना तर मग नक्कीच लॉंग मंगळसूत्र करून घेण्याचा विचार करू. कारण मी इन्व्हेस्टमेंट म्हणून करत नाही, मला दागिन्याची गरज आहे म्हणून मी ते घेत आहे. आपल्याला गरज आहे दागिन्याची, घालायला लागते म्हणून मग ते करून घ्यायचे. वेळ पडली तर मग तेच दागिने आपल्या कामात पडतात म्हणून मग ते करून ठेवलेले बरे. मग आता ते स्वस्त असू दे नाहीतर मग महाग असू द्या, घ्यायचं आहे तर मग घ्यायचंच आहे असं असतं माझं. असं तर हे होतं बिल ह्या मंगळसूत्रांचं. आणि जे तीन ग्रॅमचे कानातले आहेत ते सुद्धा आहे, पण मी आता ते तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करत नाही, कधीतरी करेन मी तुमच्यासोबत शेअर. तर असो, चला मग तुम्हाला आता कळलं असणार हे मंगळसूत्र माझं त्रेपन्न हजार चारशे रुपयाचं झालं होतं पूर्ण. हे चेन जी आहे ती पाच ग्रॅमची आहे आणि हे वाट्या ज्या आहेत त्या एक ग्रॅमच्या आहे. तर असं मिळून सगळं सहा ग्रॅमचं आहे. हे जे सोन्याचे दागिने आहेत मिनी मंगळसूत्र किंवा कानातले, हे सगळे बावीस कॅरेटमध्ये चांग बनतात. तर मग त्याची किंमत सात हजार नऊशे काहीतरी रुपये तुम्हाला मी सांगितलीच.
त्याच्या हिशोबानुसार सहा ग्रॅमचं मंगळसूत्र माझं त्रेपन्न हजाराचं झालं होतं तेव्हा. आता एकदम सिम्पल अशी डिझाईन आहे, खूप आहे आणि मला खूप आवडली. चेनमध्येच मिनी मंगळसूत्र पाहिजे होतं, साध एक लाईट वेट, म्हणून मग मी हे घेऊन घेतलं होतं. तुम्ही जे नेहमी या मिनी मंगळसूत्राविषयी विचारत होते ना, तर नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर मिळालं असणार. तर आता अद्विक झोपेतून उठला आणि आता तो मला व्हिडिओ काही शूट करू देणार नाही पुढे. मंगळसूत्राची डिझाईन कशी आहे ते तुम्हाला आता पण दिसत आहे आणि ते किती रुपयाचं झालं आणि कधी मी बनवलं ते सुद्धा तुम्हाला मी सांगितले या व्हिडिओमध्ये. तर ते उद्याचा सोमवार आहे आणि शिवांशची उद्या ओरल आहे, त्याचा थोडासा अभ्यास वगैरे घ्यावा लागणार. तर शिवांशच्या अभ्यासाच्या मागे बराच वेळ जातो आणि अद्विकची तब्येत थोडीशी खराब आहे, त्याला सर्दी खोकला ताप आहे, तर तो जास्त चिडचिड करतो. त्याच्यामुळे आता अद्विक उठला झोपेतून, तर आता तो काही पुढे व्हिडिओ शूट करू देणार नाही. हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.